मिठी नदीत तरुण गेला वाहून, विजेच्या धक्क्याने एकाचा मृत्यू. बीएमसीकडून खबरदारी बाळगण्याचा सल्ला. संततधार पावसामुळे मुंबई आणि उपनगर जलमय झाले आहेत. रस्त्यावर गुडघ्याभर पाणी साचले आहे. त्यामुळे मिठी नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने कुर्ला आणि परिसरातील नागरिक दहशतीत आहेत. मुंबईतील मिठी नदी ही नेहमीच पावसाळ्यात चर्चेत असते. यंदाही मुसळधार पावसामुळे नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. पावसामुळे फुलेनगर परिसरात एका व्यक्तीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला, तर मिठी नदीत एक तरुण वाहून गेल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. हा तरुण वाहत जात असताना काही लोकांनी त्याला वाचविण्याचा प्रयत्न केला. त्याला वाचविण्यासाठी त्यांनी त्यांच्या दिशेने दोरखंड सोडला, पण त्याला तो पकडता आला नाही आणि वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात तो वाहून गेला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चालताना तरुणाचा पाय घसरल्याने तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याचे बोलले जात आहे. तसेच पावसामुळे फुलेनगर परिसरात जमिनीला रुद्रस्वरूप प्राप्त झाले आहे. पन्नालाल कंपाऊंड जवळ चालत जाणाऱ्या एका व्यक्तीला विजेचा धक्का लागून त्याचा मृत्यू झाला. ही घटना पावसाळ्यातील विजेच्या गळतीमुळे निर्माण होणाऱ्या धोक्यांचा गंभीर इशारा आहे. स्थानिकांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली असून पाण्याचा निचरा आणि विजेच्या सुरक्षिततेबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. मुंबई पोलिसांनी आणि बीएमसीने नागरिकांना पावसाळ्यात खबरदारी बाळगण्याचे आवाहन केले आहे. मिठी नदी आणि इतर धोकादायक ठिकाणांपासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. तसेच विजेच्या तारांपासून आणि पाण्याच्या डबक्यांपासून सावध राहण्याचे निर्देश दिले आहेत. पावसाचा जोर पाहता पुढील काही तासात परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. Bureau report, Mumbai.